हाय, मी Konkanchi Kanya Sapna, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आहे आखाड महिन्यातील अमावस्या म्हणजे दीप अमावास्या. दीप अमावास्या मी पूजेची मांडणी करणार आहे. तर इथे सगळं मी जे साहित्य आहे, जे जे पूजेसाठी साहित्य लागणार आहे तर ते मी सगळं घेऊन ठेवलेलं आहे. कारण की एकदा पूजेला बसल्यानंतर 17 वेळा उठायला नको, त्याच्यामुळे आधी सगळं साहित्य घेऊन ठेवलेलं आहे. कणकेचे दिवे पण करून ठेवलेले आहेत, म्हणजे गव्हाच्या पिठाचे दिवे करून ठेवलेले आहेत. कोणी 7 करतं, कोणी 11, कोणी 5, तर मी 7 केलेले आहेत. तर मंथन गेलेला आहे तबला क्लासला. तर दिवे आता दिवे म्हणजे दिवाबत्ती लावण्याचा टाईम झालेला आहे, 6:30 वाजत आलेले. तर मी इथे सगळी मांडणी करून घेते, पूजा मांडते आणि त्यानंतर मंथन आल्यानंतर त्याला त्या दिव्यांनी ओवाळणार. म्हणजे कणकेचे दिवे आहेत, म्हणजे गव्हाच्या पिठाचे दिवे बनवले, तर त्याने मी त्याला ओवाळणार. तर असा हा छोटासा आजचा व्हिडिओ असणार आहे. तर तुम्हाला म्हणजे तुम्ही लास्टपर्यंत नक्की बघा आणि कसा वाटला हे मला लास्टला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर मी आता इथे पूजेची मांडणी करून घेते. चला, संध्याकाळचे 6:30 वाजलेले. 6:30 वाजले की आपण दिवाबत्तीचा टाईम होतो. 7, 6:30, 7च्या दरम्यान आपण दिवाबत्ती करतो. तसंच मी आज इथे दीप अमावास्या आहे म्हणून आता इथे मी सगळी दिवे स्वच्छ असे मस्त धुवून घेतलेले आहेत, त्यांना स्वच्छ पुसून घेतलं, फुलं पण आणून ठेवलेले आहेत. आणि जेव्हा मी पूजा करायला बसते तर तेव्हा ही सगळी तयारी मी आधी करून ठेवते. त्यानंतर मग बाकीची पूजेची तयारी आहे ना तर ती करायला म्हणजे कसं मांडणी करायला आपल्याला सहज सोपं जातं. त्याच्यामुळे मी आधी सगळं साहित्य घेऊन बसते जे जे पूजेसाठी लागणार आहे ते. तर इथे मी जिथे पूजा मांडणार आहे ती जागा स्वच्छ अशी पुसून घेतली. तर त्यानंतर इथे रांगोळी काढली, पाटाच्या खाली पण रांगोळी काढलेली आहे आणि ह्याच्यावरती आता पाट ठेवते आणि दीप अमावास्या आता आपण साजरी करणार आहे. तर ही दीप अमावास्या आखाड महिन्याच्या शेवटच्या दिवशी येते. त्याच्यानंतर आपला जो श्रावण चालू होतो तर त्या आखाड महिन्याची जी अमावास्या असते तर त्याच्यानंतर अमावास्या संपल्यानंतर हा आपला श्रावण महिना चालू होतो. तर इथे जेव्हा आधी पहिल्यांदा deep poojan करणार आहे मी आता, म्हणजे दीप जे सगळे जे दिवे आहेत घरातले, जे सगळे घरातले काही दिवे असतील तर ते स्वच्छ धुवून घ्यायचे. त्यानंतर मग इथे पाटाखाली रांगोळी काढायची आणि त्यानंतर मग हे जे म्हणजे इथे तांदूळ ठेवायचे, म्हणजे असंच निरंजन त्याच्यावरती ठेवायचं नाही पाटावरती. तर त्यासाठी पहिल्यांदा इथे तांदूळ ठेवायचे. जेवढे तुमच्याकडे दिवे आहेत ना तर तेवढे तिथे खाली त्या दिव्याच्या खाली हे सगळे असे तांदूळ ठेवायचे. त्यानंतर त्यांना मी हळदी कुंकू पण वाहून घेतलं. त्यानंतर जे आणि जे गव्हाचे पण दिवे म्हणजे कणकेचे दिवे म्हणतात, तर आपण गव्हाचं पीठ मळतो तर त्याचे पण दिवे मी इथे करून ठेवलेले आहेत, तर ते पण मी तुम्हाला दाखवते. कोणता दिवा?
तर इथे मी गव्हाचे पण दिवे करून घेतलेले आहेत, कणकेचे दिवे. तर 7 करतात, कोणी 5 करतं, कोणी 11 करतात, तर जे आपल्यावरती आहे. तर मी इथे 7 करून घेतलेले आहे. तर त्याच्यामध्ये पण मी इथे वाती घालून घेते. तर ते पण आपण एकत्र नंतर प्रज्वलित करायचे. तर त्यासाठी आधी मी म्हणजे पूजेला बसण्याआधी ही सगळी पूर्वतयारी करून ठेवायची, म्हणजे आपल्याला कोणत्याही गोष्टीचा म्हणजे वेळ नाही लागत पूजा करताना. आणि जे सगळे दिवे मी इथे तेल घालून घेतलेले आहेत तर ते हे सगळे पाटावरती ठेवून घेते. पाटाच्या खाली मी इथे हळदी कुंकू, अक्षता, तर हे सगळं ठेवलेलं आहे. तर मी माझ्या पद्धतीने जशी जी माझ्या पद्धतीने पूजा होईल तसं मी इथे मांडलेली आहे पूजा. तर थोडक्यात अशी मी पूजा मांडलेली आहे. तर ती तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंटमध्ये नक्की जरूर सांगा. आणि हे असे पूजेची तयारी केलेली आहे. तर ती इथे एक छोटासा दिवा कमी पडत होता, तिथे ते अक्षता कमी पडत होते, एक दिवा एक्स्ट्रा लागला, मला अंदाज नव्हता. तर त्याच्यामुळे इथे परत मी थोडेसे अक्षता टाकले आणि त्यानंतर मग हे दिवा इथे ठेवून घेतले. तर आता हे प्रज्वलित करून घेते. स्वच्छ केलेल्या दिव्यांना हळदी कुंकू वाहून घ्यायचं. त्यानंतर मग जी फुलं काय मी घेऊन आलेली आहे तर ती पण वाहणार आहे. आणि काही ठिकाणी कणकेचे म्हणजे गव्हाच्याच पिठाचे दिवे पण प्रज्वलित करतात. तसं पण मी पण आता इथे दिवा जे गव्हाचे पिठाचे जे बनवलेले आहेत तर त्याने आपल्या जी घरात लहान मुलं असतील तर त्यांना ते ओवाळायचे आणि त्यानंतर ते काय म्हणजे खाल्ले तरी चालतात, म्हणजे ते कणकेचे दिवे असतात ना तर ते खाल्ले तरी चालतात. त्यानंतर जर म्हणजे खाल्ले नाही तर ते आपण जे वासरांना, गाई वासरांना आपण ते खाऊ घालू शकतो. जेव्हा म्हणजे कुठे मंदिरामध्ये असे आजूबाजूला कुठेतरी गाय वासरं असतात ना तर त्यांना आपण ते खायला दिलेत तरी चालतात. काय म्हणजे त्यानंतर मग दीप अमावास्या ही श्रावण महिन्याच्या आगमनाचीच तयारी करतो. पावसाळ्यात येणारा श्रावण महिना आणि त्यासोबत येणारा अंधार दूर करण्यासाठी दिव्यांची आपण पूजा करतो, ज्यामुळे घरामध्ये सुख शांती येवो ही प्रार्थना करतो. दीप अमावास्या अंधारातून प्रकाशाकडे येण्याचा संदेश देते. जीवनातील अज्ञान, रोगराई दूर करून ज्ञानाचा प्रकाश पसरवण्यासाठी आपण दिवे प्रज्वलित करतो, पूजा करतो. त्यानंतर घरातले सर्वांना सुखात, आनंदात, ऐश्वर्यात ठेव ही प्रार्थना करतो. त्यानंतर आपण जे कणकीचे दिवे केलेले आहेत म्हणजे गव्हाच्या पिठाचे जे दिवे केलेले आहेत तर त्यांना ते आपण पहिल्यांदा हे दिवे ओवाळून घ्यायचे त्याने. त्यानंतर आपण लहान मुलांना, आपल्या घरामध्ये जे लहान मुलं असतात तर त्यांना पण आपण त्या दिव्यांनी ओवाळायचं. 7 करायचे किंवा 5, नाहीतर मग 11 करायचे. तर मी ते 7 दिवे करून घेतलेले आहेत. आणि त्यानंतर धूप दीप दाखवून असं आपली नैवेद्य म्हणजे त्यांना आपण दूध म्हणून काहीतरी नैवेद्य ठेवू शकतो, दूध आणि दूध साखर पण ठेवू शकतो. जेव्हा तुम्ही घरामध्ये काय बाकी बनवलं असेल तर ते पण आपण ठेवू शकतो नैवेद्यासाठी. तर इथे माझी पूजा पण आता झालेली आहे. तर धूप दीप लावून घेते आणि त्यानंतर मग आपण देवाकडे प्रार्थना करणार आहे की सर्वांना सुखात, आनंदात, ऐश्वर्यात ठेव. आणि त्यानंतर मग शुभंकरोती म्हणणार आहे.
शत्रुबुद्धिविनाशाय दीपज्योती नमोऽस्तु ते. दिव्या दिव्या रे दीपका, कानी कुंडल मोतीहार. दिव्याला पाहून नमस्कार, तिळाचे तेल कापसाची वात. दिवा तेवे देवापाशी, उजेड पडे विष्णुपाशी. माझा नमस्कार सर्व देवदेवतांपाशी. ये ग लक्ष्मी बैस माझे, माझं घर तुला साजे. घरातली इडापिडा बाहेर जाऊ दे, बाहेरची लक्ष्मी घरात येऊ दे. घरच्या सर्वांना उदंड आयुष्य, सुख समाधान, शांती लाभू दे. बुद्धी विनाशाय शुभं करोति कल्याणम्, आरोग्यं धनसंपदा. शत्रुबुद्धी विनाशाय शुभं करोति कल्याणम्, आरोग्यं धनसंपदा. शत्रुबुद्धी विनाशाय शुभं करोति कल्याणम्, आरोग्यं धनसंपदा. शत्रुबुद्धी विनाशाय शुभं करोति कल्याणम्, आरोग्यं धनसंपदा. शत्रुबुद्धि.